मित्रांनो, अखंड अविरतपणे हजारो वर्षांपासून वाहणारा विदर्भातील हा झरा तुम्ही बघितला आहे का? ज्या झऱ्याचे पाणी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकासाठी सुद्धा नेण्यात आले होते. याच लोणारमधील पावन धारतीर्थाची रोमांचक सफर आजच्या व्लॉगमध्ये मी सूरज आपणाला अनोखा देशमध्ये घडविणार आहे. मित्रांनो, लोणार सरोवराकडे जाताना सर्वप्रथम एंट्री गेटवरून आतमध्ये एंट्री घेतली की आपल्याला सुरक्षा रक्षक नाव, आपण कुठून आला हे विचारून त्याची नोंद करून घेतात. त्यानंतर आपण आतमध्ये जाऊ शकतो. सर्वप्रथम या रस्त्याने आतमध्ये थोडे चालत गेले की धारतीर्थ मंदिरांचा समूह आपल्याला नजरेस पडतो. आजूबाजूला लावलेल्या सुंदर झाडांमुळे आणि वनराईंमुळे परिसर खूपच सुंदर दिसत होता. थोडं समोर चालत आल्यानंतर चार पायऱ्या खाली उतरतो तोवर समोर लोणार सरोवराचे विहंगम दृश्य दिसायला लागले. आता दगडी पायऱ्या खाली जात असल्याचे दिसून आले. त्या पायऱ्यांनी मी खाली निघालो. या दगडी भिंतींमध्ये सामावलेल्या दगडी रस्त्यावरून खाली चालत जाताना समोर दिसते ती दगडी सुंदर अशी कमान. त्या कमानीतून जसा माणूस बाहेर येतो, भव्य आणि सुंदर असे दगडांनी बांधलेला मंदिर समूह नजरेस पडतो. पण माझी नजर बघत होती त्या धार तीर्थाला. थोडं आणखी खाली जसा चालत मी आलो, समोर पडते नजरेस ती धारा तीर्थाची अखंडित वाहणारी धार. लोणार सरोवराची भटकंती करताना सर्वप्रथम नजरेस पडते ते म्हणजे धारतीर्थ. साधारणतः 10 ते 12 फूट उंचीवरून गोमुखातून पडणारी अखंड गोड पाण्याची झरा किंवा धार अविरतपणे एका कुंडामध्ये पडते. हे कुंड फार प्राचीन असून या कुंडास तिन्ही बाजूंनी उतरण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. या कुंडाच्या वरील भागात खोल्यांसारखे दिसणारे मोठमोठे कोनाडे आहेत. अनेक स्त्री पुरुष भाविक या धारतीर्थामध्ये स्नान करतात. मित्रांनो, buldhana जिल्हा तसा पूर्वीपासूनच दुष्काळग्रस्त प्रदेश. 1972च्या भीषण दुष्काळामध्येही लोणारवासियांची पाण्याची तहान याच गोमुखधारेने आजपर्यंत भागवली आहे.
Lonar येथील स्थापत्य हे नक्कीच समजून व अभ्यासण्यासारखे असेच आहे, कारण या ठिकाणी भ्रमंती करताना मला असे लक्षात आले की ज्या पद्धतीने विज्ञानामध्ये सांगितले आहे की पाणी हे नेहमीच उताराकडे वाहते, त्याच पद्धतीने गोमुख तीर्थामधून निघणाऱ्या धारेचे गोड व आयुर्वेदिकदृष्ट्या अत्यंत शुद्ध पाणी टप्प्याटप्प्याने सरोवराच्या भोवताल असलेल्या प्रत्येक मंदिरापर्यंत नेण्यात आले आहे आणि ते पाणी वापरता यावे यासाठी छोटे मोठे पायऱ्यांचे कुंड प्रत्येक मंदिराशेजारी देखील आजही अस्तित्वात असलेले दिसून येतात. परंतु आज काही कुंडांची अवस्था ही दयनीय असल्यामुळे व काही कुंड बुजलेले असल्यामुळे या पाण्याची धार किंवा हा प्रवाह शेजारून वाहत असल्याचेही निदर्शनास आले. या ठिकाणी पुरातत्व खाते अत्यंत सुंदर असे काम करत आहे. पुन्हा याला पुनरुज्जीवित करण्यासाठी पुरातत्व खात्याने नक्कीच प्रयत्न केले पाहिजे असे मला वाटते. मित्रांनो, या कुंडाला भगवती कुंड असेही संबोधतात. पौराणिकदृष्ट्या ही धार गंगेतून येत असल्यामुळे येथे स्नान करणे पुण्याचे समजले जाते. भगवान विष्णूंनी लवणासुराचा वध केल्यानंतर विष्णूंचा दाह शांत करण्यासाठी गंगा भगवती येथे अवतरली व भगवान विष्णूंनी यात स्नान करून आपला देह शांत केला. या ठिकाणी वरच्या बाजूस बाल विष्णूचे मंदिर असून या ठिकाणास विष्णुगया असेही संबोधतात. फक्त भगवान विष्णूच काय तर भगवान श्रीरामांनी सुद्धा या पवित्र धारेखाली स्नान केल्याचे सांगितले जाते. या परिसरात अनेक देवदेवतांची प्राचीन मंदिरे सुद्धा आहेत. त्यामध्ये हटकेश्वर मंदिर, देवीचे मंदिर, पापहरेश्वर मंदिर यासोबतच जैन तीर्थंकरांची प्रतिमा सुद्धा दिसून आली. ही सगळी मंदिरे स्थापत्यकलेने नटलेली असून मंदिरावर उत्कृष्ट शिल्पकला व सुबकता आजही जशीच्या तशीच दिसून येते. मित्रांनो, ही सगळी मंदिरे इंटरलॉक या स्थापत्यशास्त्राने बांधण्यात आलेली आहेत. इंटरलॉक म्हणजेच एक दगड दुसऱ्या दगडाच्या खाचेत बरोबर फसवून मंदिराची योग्य पद्धतीने उभारणी करणे. त्यामुळे मंदिर असो वा किल्ला, त्याची पकड ही घट्ट व मजबूत होते. मित्रांनो, या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात असलेले दगडी खांब, त्यावर असलेली समुद्रमंथन, युद्ध या आणि अशा अनेक विषयांवरचे कोरीव काम अत्यंत सुंदर व सुबक केलेले आहे.
सुमारे 800 वर्षांपूर्वी lonar येथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे वास्तव्य असताना देवगिरीचे राजे कृष्णदेव व त्यांचा मुलगा महादेव राजा समवेत सर्वात पहिली भेट येथेच झाली होती. तसेच अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकासाठी या धारेतून पाणी नेण्यात आले होते. मित्रांनो, lonar हे धार्मिकदृष्ट्या, पौराणिकदृष्ट्या, वैज्ञानिकदृष्ट्या, त्याचप्रमाणे टुरिझमसाठी सुद्धा अत्यंत सुंदर आणि नक्की एकदा भेट देण्यासारखेच ठिकाण आहे. हा आपला व्लॉग 1 असून या व्लॉग 1 मध्ये आपण सर्वप्रथम धारतीर्थ दाखविले आहे. यानंतर आपला व्लॉग 2 येणार आहे, ज्यामध्ये आपण संपूर्ण lonar sarovar जे जगप्रसिद्ध असे सरोवर आहे, त्याच पद्धतीने त्याच्या अवती आणि भोवती गोल असलेले प्राचीन असे मंदिरे आणि तिसरा व्लॉग हा गावाच्या मध्यभागी असलेल्या दैत्यसुदन मंदिरावर येणार आहे. तरीही lonar सिरीज कोणीही न चुकवता नक्की आणि अवश्य बघावी. त्यातील पहिला व्हिडिओ आज तुम्ही बघत आहात. लवकरच दुसरा आणि तिसरा व्हिडिओ तुमच्यासाठी येणार आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका व हा सुंदर व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. आता आपण पुढची माहिती बघूया. मित्रांनो, गोमुख कुंडाच्या बाजूलाच ब्रह्मकुंड आहे. या ब्रह्मकुंडामध्ये कुठलीही गोमुख धार नसून या ठिकाणी खालून अंतर्गत झरा आहे, त्यामुळे या कुंडातले पाणी शांत व नितळ दिसून आले. पौराणिक कथेनुसार असे म्हणतात की विष्णूच्या पदतीर्थाचा कलश ब्रह्मदेवाने याच ठिकाणी भरून ठेवला होता. मित्रांनो, lonar येथील आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे येथील खालच्या सरफेसवर खूप साऱ्या अशा मानवी आकृत्या हात जोडून उभ्या असलेल्या दिसून येतात. तसेच समजत नसलेले काहीतरी लिहिलेले सुद्धा मला दिसून आले आणि हे संपूर्ण lonar सरोवरातील अनेक मंदिरांपाशी अशा मानवी आकृत्या असलेले आढळून आले. त्यानंतर समोर दिसत होत्या दगडी 10 ते 15 पायऱ्या. त्या वर चढून जात नाही तर लगेच समोर 2-3 मंदिरं परत निदर्शनास आली. ही मंदिरं सुद्धा शिवालयच असल्याचे तिथे गेल्यानंतर कळाले. त्या मंदिरांचे आम्ही दर्शन घेतले आणि आता आम्ही निघालो lonar sarovar बघायला. मित्रांनो, हा व्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. या ठिकाणी कसे पोहोचायचे आता हे मी तुम्हाला सांगतो. हे जगप्रसिद्ध ठिकाण औरंगाबाद नागपूर या राज्य महामार्गापासून जवळ आहे. सुलतानपूर या ठिकाणाहून तुम्हाला आतमध्ये वळावे लागेल. सुलतानपूर हे औरंगाबाद आणि नागपूर या राज्य महामार्गावर आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला समृद्धी महामार्गावरून यायचे असल्यास मेहकर या ठिकाणी इंटरचेंज आहे. त्याच पद्धतीने सिंदखेड राजा या ठिकाणी इंटरचेंज आहे. सिंदखेड राजा करून तुम्ही lonar बघण्यासाठी येऊ शकता. तसेच आता बघूया इथे स्टेसाठी आपल्याला काय ऑप्शन्स आहेत. MTDCचे या ठिकाणी हॉटेल असून तुम्ही त्या ठिकाणी स्टे घेऊ शकता किंवा जवळच 12 किलोमीटरवर लोणी बुद्रुक हे गाव असून त्या ठिकाणी संतश्रेष्ठ श्री सखाराम महाराज संस्थान यांचे भक्तनिवास अत्यंत अल्प दरात तुम्हाला मिळू शकेल. चला मित्रांनो, परत भेटूया lonar सिरीजमध्ये व्लॉग 2. व्लॉग 2 मध्ये आपण बघणार आहोत lonar sarovar आणि त्या भोवतालची प्राचीन मंदिरे.